नमस्कार, मी स्नेहल. पंचनामा या विशेष सदरात तुम्हा सर्वांचं स्वागत. तगडी पोलीस यंत्रणा असतानाही मागील 10 दिवसांपासून चोरट्यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्या आणि छोट्या मोठ्या चोऱ्या करून धुमाकूळ घातलाय. या चोऱ्यांमुळे नागरिक हवालदिल झालेत. त्यामुळे गुन्हे प्रकटीकरण शाखा नेमकी काय करते, ती योग्य काम करत नसेल तर ती हवी कशाला, अशी दबक्या आवाजात सध्या नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. वडकी येथील दोन सख्ख्या भावांचे फ्लॅट फोडून चोरट्यांनी 3.75 लाखांचा मुद्देमाल 2 ऑगस्टला चोरून नेला होता. त्यानंतर चोरट्यांनी त्याच दिवशी कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील स्टार सिटी परिसरात बंगला फोडला होता. या घरफोडीतून चोरट्यांनी रोख रकमेसह 40 लाखांच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारला. त्यासोबतच चोरट्यांनी लोणी स्टेशन येथील नादब्रह्मा इडलीचे दुकान फोडले. तर मारुती मंदिराच्या जवळील एका खोलीतून रोकड आणि नवीन कपडे घालून भुरटे चोर पसार झाले. एवढे सारे चोरीचे सत्र सुरू असतानाच चोरट्यांनी लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील शांतिकिरण सोसायटीतील सदनिका फोडल्याचा प्रकार 9 ऑगस्टला उघडकीस आला. या घटनेत चोरट्यांनी सोन्याचे दागिने, मोबाईल, कपडे आणि रोख रक्कम असा सुमारे 2 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. काही केले तरी चोरांचे सत्र थांबत नसल्याचं चित्र दिसून आलंय. एखादा गुन्हा घडला तर त्या ठिकाणी सर्व माहिती घेऊन तत्काळ त्या आरोपीपर्यंत पोहोचण्याचे काम डीबीचे आहे. मात्र लोणी काळभोर पोलीस ठाण्यातील डीबी पथकाची कामगिरी काहीच नाही. तगडी पोलीस यंत्रणा असतानाही लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत भुरट्या चोरांचे प्रमाण वाढले आहे. अशा वाढत्या घटनांमुळे लोणी काळभोर परिसरातील नागरिक भयभीत झाले. तर या चोरांच्या पार्श्वभूमीवर आपणच सावध होऊन आपल्या वस्तूंची काळजी घ्यावी अशी चर्चा सध्या नागरिकांमध्ये चांगलीच रंगली आहे. घराच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे महत्त्वाचे आहेत. त्यामुळे अनेक नागरिक घरावर लक्ष देण्यासाठी CCTV कॅमेरे बसवतात. मात्र कदमवाक वस्ती आणि लोणी काळभोर येथील घरांवर CCTV कॅमेरे असताना देखील चोरट्यांनी धाडसी चोरी आणि घरफोडी केल्याचा प्रकार उघडकीस आला. चोरट्यांनी तोंडाला रुमाल, डोक्यात माकड टोपी आणि मफलर गुंडाळलेला दिसून आले. तर अंगात जर्किंग आणि रेनकोटचा वापर केलाय. या चोरीच्या घटनेत चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झालेत. मात्र लोणी काळभोर पोलिसांना अद्यापही या गुन्ह्यांची उकल करण्यास यश आलं नाही. त्यामुळे अद्यापही चोरटे फरार आहेत. पंचनामा या विशेष सदरात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.